या बापाला बघू नकोस पोरी. ए नालायकानो, बापाला बघायचं असाल तर रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारात बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो. त्या देव माणसाचं नाव बाप आहे, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा, असाच पावसामध्ये तुझा बाप भिजलाय, असाच पावसात भिजला, पण खिशामधनं गरम गरम वडा तुला घेऊन आला बिचारा. पहिला तुझ्या मुखात घातला आणि पप्पा माझं पोट भरलं व म्हणल्यानंतर बिचारानं स्वतःच्या मुखामध्ये घातला. त्या बापासाठी नाही का भिजू शकत नालायक आपण. ए आई काय सांगतोय पोरी तुला, जास्त वेळ तुझा घेत नाही बाग. बाग, 6 महिन्याचं मांजर जर घरात ना हरवलं ना पोरी तर रात्रभर रडतीस बघ. आणि बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो बघ तुला. ए बापाची कुस्ती खरी कधी सुरू होते तेवढं सांगतो मी इथं थांबतो बघ. पोरी इकडे बघ, बघ, 20 वर्ष बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ. 20 वर्ष, 1-2 वर्ष नाही, 20 वर्ष तुझ्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ. ए पोरी, आणि ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, ऐक हे पोरांना नाही का, 20 वर्ष बाप सगळं काय आमच्यासाठी, सगळं काय आमच्यासाठी करतो. आणि 20 वर्षानंतर बापाला जेव्हा कळतं पोरग व्यसन करतंय, ए पोरग रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत घरी येत नाही, पोरग शिक्षण सोडून नको ते उद्योग करतय, त्यावेळेला बापानं जगायचं कसं पोरानो. ऐक र, बाप काय असतो. ए बाप पोरी, 20 वर्ष तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय बघ बापानं, 20 वर्ष. आणि पोरी, ज्या वेळेला खरं तुझं लग्न ठरतं ना ग, बापाची खरी कुस्ती सुरू होते बघ. इकडं बघ, ए सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. माझ्या पोरगीचं लग्न ठरलं, चांगला जावई मिळाला, चांगलं घराणं मिळालं, चांगले पाहुणे पै मिळाले, सगळ्या घरात आनंदी आनंद असतो, आनंदाला उधाण आलेलं असतं. पण पोरी, रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत असतो. कारण बापाला कळतं 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही महिन्यामध्ये भुर्र करून निघून जाणार आहे. ए तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर तुझ्या आईला ओरडतो, गप ग रडायचं नाही, गप ग रडायचं नाही, गप ग रडायचं नाही. तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर तुझ्या आईला ओरडतो, गप ग रडायचं नाही, गप ग रडायचं नाही. ए आणि जर स्वतःला रडायला आलं, जर स्वतःला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्ताने, आंघोळीच्या निमित्ताने आंघोळीला जातो बाप, आंघोळीच्या निमित्ताने आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप ढळा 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 रडतो बाप. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप ढळा ढळा.